ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा, ज्ञानदेवांचा करुणा विवेक. संधीचे सर्व प्रयत्न करून थकल्यानंतर पांडवांना आपलं राज्य मिळवण्यासाठी कौरवांच्या बरोबर युद्ध करण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. अखेर भारतीय युद्धात कौरव व पांडव आपापल्या सेना घेऊन रणक्षेत्रात उतरले. ज्यावेळी अर्जुनाच्या सांगण्यावरून श्रीकृष्णांनी त्याचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला, त्यावेळी अर्जुनाला आपल्या समोर शत्रू म्हणून आपलेच नातलग उभे आहेत असं दिसलं. अर्थात आपल्याला आपल्या नातलगांशी युद्ध करायचे आहे ही गोष्ट अर्जुनाला माहीत नव्हती अशातला भाग नाही, पण प्रत्यक्षात आपले नातेवाईक व भीष्म द्रोणादी गुरुजन शत्रू पक्षात पाहिल्यावर त्याच्या मनात करुणा उत्पन्न झाली. हे युद्ध करणे म्हणजे मोठे पाप आहे असं त्याच्या मनानं घेतलं व तो युद्ध त्यागाची भाषा बोलू लागला. युद्धापूर्वी धृतराष्ट्राने संजयामार्फत जो शिष्टाई करण्याचा प्रयत्न केला तो अशा प्रकारे फलद्रूप झाला. अखेर अर्जुन शस्त्र टाकून रथात स्वस्थ बसून राहिला. या लेखात आपण पहिला व दुसऱ्या अध्यायाच्या आधारे ज्ञानदेवांनी सांगितलेला करुणा विवेक पाहणार आहोत. अर्जुनाने आपले स्पष्ट मत श्रीकृष्णाच्या जवळ नोंदवलेले होते. द्रोणाचार्यांसारख्या गुरुजनांना ठार मारून त्यांच्या रक्ताने माखलेले भोग भोगण्याची त्याची इच्छा नव्हती. त्यापेक्षा भिक्षार्जन करून उदरनिर्वाह करणे बरे असं त्याच्या मनानं घेतलं होतं. श्रीकृष्ण तर त्याला क्षुद्र असं हृदय दौर्बल्य टाकून युद्ध करण्यास सांगत होते. त्यामुळे त्याचे चित्त आणखीनच व्याकुळ झाले. आपला निर्णय योग्य नाही असे एक मन त्याला सांगत होते, तर या युद्धामुळे पाप लागेल असं दुसरं मन सांगत होतं. आपल्याला भ्रांतीनं ग्रासलं असून योग्य काय व अयोग्य काय हे आपल्याला कळेनसे झाले आहे असे म्हणून त्याने श्रीकृष्णांना आपल्याला उपदेश करण्यास सांगितलं. ज्ञानदेवांनी करुणा उत्पन्न झालेल्या अर्जुनाचे चित्रण करताना म्हटलेले आहे, त्या प्रसंगी अर्जुनाच्या मनात गडबड उडाली आणि त्यामुळे त्याच्या मनात सहजच करुणा उत्पन्न झाली. त्या अपमानामुळे अर्जुनाच्या अंगातील वीरवृत्ती निघून गेली. अर्जुनाची त्यावेळी तशी स्थिती झाली. त्याची असलेली वीरवृत्ती गेली, कारण त्याने आपले अंतःकरण करुणेला दिलं. म्हणून त्याच्या अंगी असलेलं धैर्य खचलं आणि त्याचे हृदय करुणेने पाझरले. ज्याप्रमाणे चंद्रकिरणांचा वर्षाव झाल्यामुळं चंद्रकांतमणी पाझरू लागतो, त्याप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला. खरं तर अर्जुनाचे अंतःकरण वज्राहूनही कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे, अति खंबीर आहे, पण करुणेने त्याही वर कडी केली. ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भुंगा पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्ये मात्र अडकून पडतो. तेथे तो प्राणालाही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनालाही शिवत नाही. त्याप्रमाणे अतिस्नेहे मोहितू असा अर्जुन करुणेने विरघळून गेला.
ज्याप्रमाणे पाण्यात मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ हलतात त्याप्रमाणे त्याचं खंबीर हृदय खरं, पण त्यावेळी करुणेनं द्रवलं. म्हणून मोहाधीन झालेला अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेला. मर्मस्थान जे हृदय कमल त्या ठिकाणी करुणारूपी भर सांज वेळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने दंश केला, म्हणून त्या लहरी उतरेनाशा झाल्या. अर्जुनाची सारासार विचारबुद्धी नाहीशी झालेली असल्यामुळे हे युद्ध म्हणजे हे झुंज नव्हे प्रमादू असं त्याला वाटू लागलं. महामोहरूपी काळसर्पच त्याला डसला होता. मोहफणीग्रस्त झालेल्या अर्जुनाचा मोह एवढा प्रबळ होता की एथ पृथ्वी तळ आपू होईल, हे महेंद्र पदही पावी जाईल, परिमोह हा न फिटेल मानसीचा. अर्जुन म्हणतो की पृथ्वीचे राज्य मिळाले किंवा इंद्रपद प्राप्त झाले तरी माझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला मोह दूर होणार नाही. एवढा हा करुणेचा परिणाम होता. वास्तविक करुणा, क्षमा या उदात्त वृत्ती आहेत. सर्वच संतांनी, तत्वज्ञानी लोकांनी करुणा या गुणेचा पुरस्कार केलेला आहे. ज्ञानदेव श्रीकृष्ण यांनाही करुणावृत्ती प्रियच आहे. परंतु कोणतीही वृत्ती कोणत्या ठिकाणी चांगली व कोणत्या ठिकाणी अयोग्य याचा विवेक मात्र केला पाहिजे. युद्धाचे होणारे भीषण परिणाम श्रीकृष्णांना दिसत नव्हते असं नाही. ते युद्ध टाळण्याचा त्यांनीही हर तऱ्हेने प्रयत्न केलाच होता. पण शेवटी सर्व प्रयत्न थकल्यानंतरच हा शेवटचा युद्धाचा पर्याय त्यांना निवडावा लागला होता. त्यामुळे आता युद्ध करणे क्रमप्राप्तच होतं. युद्ध केल्यामुळे जे परिणाम होणार होते त्याही पेक्षा भीषण परिणाम युद्ध न केल्यामुळे होणार होते आणि याकडे अर्जुनाचं लक्ष नव्हतं. दुर्योधनासारख्या दुष्ट सर्पांना नेस्तनाबूत करणे ही काळाची गरज होती. त्याप्रमाणे आता युद्धाच्या वेळी करुणा योग्य होणार नाही ही गोष्ट ज्ञानेशांनाही मान्य होती. कर्तव्यापासून भ्रष्ट करणारी व भलत्या वेळी उत्पन्न झालेली करुणा हा सद्गुण नव्हे तर तो वीरवृत्तीचा अपमान आहे. नवीन स्त्रीच्या नादी लागून आपल्या पत्नीची अवहेलना करावी तसे अर्जुन ह्या नव्या करुणावृत्तीच्या नादी लागून त्याची जी पत्नी वीरवृत्ती तिचा जणू अपमानच करत होता. त्यामुळे त्याची वीरवृत्ती अपमान सहन न होऊन निघून गेली. तिला करुणेचे वर्चस्व सहन होईना. अशा प्रकारे ज्ञानदेवानी सद्गुण व सौंदर्य यांनी युक्त असलेल्या कुलीन तेजस्वी पत्नीची वीरवृत्तीला उपमा दिलेली आहे. कुलीन स्त्री जशी सवतीला सहन करत नाही व अपमानाने घरातून निघून जाते त्याप्रमाणे वीरवृत्ती अर्जुनाला सोडून निघून गेली असे वर्णन करून आपलाही स्पष्ट अभिप्राय या अलंकारांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. एखादा कामुक मनुष्य नवीन स्त्री आपल्या योग्यतेची आहे की नाही याचाही विचार करत नाही. अर्जुनाने सुद्धा वीरवृत्तीच्या ठिकाणी करुणेला स्थान दिले, पण युद्धाच्या वेळी करुणा योग्य आहे की नाही याचा त्याने विचार केला नाही.
राजाने वीरवृत्तीच्या बळावर राज्य मिळवायचं व करुणेच्या बळावर प्रजेला आपलेसं करायचं, पण करुणेच्या भरात वीरवृत्तीचा योग्य वापर न करता तो जर वीर्यच हरवून बसला तर पूर्वी दाखवलेल्या वीरवृत्तीचा काय उपयोग? अशा वेळी मंत्रोच्चारात चूक झाल्यावर त्या मांत्रिकालाच त्या मंत्राची बाधा होते. त्याप्रमाणे करुणेचा वापर करण्यात चूक झाली तर ती करुणाच त्याला भोवते. अंतःकरणात कारुण्य निर्माण झाल्यामुळं त्याची वीरवृत्ती निघून गेली. त्याची विवेकशक्ती किती पांगळी झाली होती हे ज्ञानेशांनी केलेल्या पहिल्या अध्यायातील विवेचनातच दिसून येतं. वीरवृत्तीला पत्नीच्या ठाई कल्पून गृहस्थ धर्म व क्षात्रधर्म याविषयीचा ज्ञानेशांनी आपला अभिप्राय स्पष्ट केलेला आहे. अस्थानी व अवेळी निर्माण झालेली करुणा ज्ञानेशांनाही मान्य नाही. अशा करुणेमुळे असलेले पौरुष नष्ट होते. अशी करुणा अविवेकी आहे. दुसऱ्या अध्यायातही त्यांनी पूर्वीचा पराक्रमी अर्जुन व आता कारुण्याने दीन होऊन रडणारा अर्जुन यातील विलक्षण विरोध चित्रित केलेला आहे. शूरवृत्तीचे आश्रयस्थान, क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ, तिन्ही लोकात बलिष्ठपणाविषयी दरारा असणारा, प्रत्यक्ष शंकराला युद्धात जिंकणारा, निवात कवच राक्षसांचे नामोनिशाण नाहीसे करणारा, गंधर्वांना जिंकणारा अर्जुन आता मात्र वीरवृत्ती सोडून खाली मान घालून रडत आहे. त्याला श्रीकृष्ण उपदेश करतात की हा मूर्खपणा सोडून दे, उठ, धनुष्यबाण पुन्हा हाती घे. युद्धाच्या ऐनवेळी ही करुणा काय कामाची? अशा भलत्या वेळी तिचे काय प्रयोजन? अरे तू चांगला जाणतायस तर मग आता विचार करून का नाही पाहत? सांगे झुंजा वेळे सदयता उचित काही? युद्धाच्या वेळी कारुण्य उचित आहे का? सांग बरं. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की यावेळी तुझी दया ही तुझ्या असलेल्या कीर्तीचा नाश करणारी व परलोकाला मुकवणारी आहे, म्हणून तू शोक करू नकोस, पुरता धीर धर. अर्जुना, हा खेद टाकून दे. लढाईच्या ऐन प्रसंगी कृपाळूपणा कामाचा नाही. अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समय. अर्जुना, तुझे चित्त जरी दयेने विरघळून गेले तरी ते तसे होणे या युद्धाच्या प्रसंगी योग्य नाही. अरे दूध जरी गाईचं असलं तरी ते पथ्यास घेऊ नये असं वैद्यक शास्त्रानं सांगितलं असताही आग्रहानं नवज्वरात दिलंच तर ते विषवत मारक होतं. तू विनाकारण शोकाकुल का होतोस? ज्याचे आचरण केले असता केव्हाही दोष लागायचा नाही ते आपल्या स्वधर्माकडे लक्ष दे. असं सांगून नंतर श्रीकृष्णांनी या अवेळी निर्माण झालेल्या करुणेचा काय परिणाम होईल तेही सांगितलेलं आहे. करुणेचा परिणाम सांगताना ज्ञानदेव म्हणतात, मोह धरलिया ऐसे होईल जे असती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकही अंतरेल ऐही केसी. ही ममता धरल्यास असं होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकास आणि परलोकास अंतरशील. हृदयाचे ढिलेपण एथ निकयासी नव्हे कारण हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगलं होण्याला कारण होणार नाही. लढाईत ढिलेपणा ठेवल्यानं क्षत्रियांना अधोगती आहे हे लक्षात घे.
तरी स्वधर्मू एकू आहे तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरी जाईल काय पाहे कृपाळूपणे. तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो मुळीच टाकता येत नाही. असे असता विचार कर, कृपाळूपणा धरून तुला तरून जाता येईल का? तैसे आणि आन करिता नाशू होईल हिता, म्हणून तू आता सावध होई. त्याप्रमाणे भलत्या ठिकाणी भलते केले असता हिताचा नाश होतो. एवढ्या करता तू आता सावध हो. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले, जरी आजी शस्त्र सांडिले रणीये. आज जर तू युद्धात शस्त्र टाकून दिलंस तर पूर्वजांनी मिळवून ठेवलेले पुण्य आणि यश आपणच घालवल्यासारखं होईल. जैसे भ्रातारे हीन वनिता उपहती पाहे सर्वथा, तैसी दशा जीविता स्वधर्मे विना. ज्याप्रमाणे पतिविरहित स्त्री सर्व प्रकारे अनादराला प्राप्त होते, त्याप्रमाणे स्वधर्म त्यागानं जीविताची तशी दशा होते. तू निर्मत्सर सदयता येथून निघसील कीर मागवता, परिते गती समजता न मनेल यया. तू मत्सर टाकून व दयेने युक्त होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी ही स्थिती सर्वांना पटणार नाही. ते चहूकडून वेढीतील, बाणवरी घेतील, ते तर पार्था न सुटी जेल कृपाळूपणे. म्हणून हे चारही बाजून तुला घेरतील, तुझ्यावर बाणांचा वर्षाव करतील. त्या प्रसंगी अर्जुना फक्त कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही. तू आणि काही एक न विचारिसी, एथ संभ्रमे झुंजो आलासी आणि सकणवपणे निघालासी मागुता जरी. आणखी अर्जुना एका गोष्टीचा तू विचार करत नाहीस. येथे तू मोठ्या उत्सुकतेने लढण्याकरता म्हणून आलास आणि आता जर दया उत्पन्न झाल्यामुळे परत फिरलास तरी तुझे ते अर्जुना या वैरी या दुर्जना का प्रत्यया येईल मना सांगे मज. तर अर्जुना तुझे ते दयाळूपण या दुष्ट वैर्यांच्या मनाला खरं वाटेल का, सांग बरं मला. अशा प्रकारे करुणाग्रस्त झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने अवेळी निर्माण झालेली करुणा ही हितावह नाही असं सांगून युद्ध करण्याचा उपदेश केलेला आहे. आता ज्ञानदेवांचा वेदांच्या ग्राह्याग्राह्यत्वाविषयीचा विवेक आपण पुढच्या भागामध्ये पाहू.